हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा मग जवळजवळ आता सव्वा सात वाजलेले आहेत संध्याकाळी आणि ॲक्च्युली आता हरतालिकेसाठी दोनच दिवस राहिलेले आहेत. तर शुक्रवारी आपल्या हरतालिका आहे आणि आज बुधवार आहे. तर ॲक्च्युली आज आणि उद्या तर ॲक्च्युली सकाळीपासून आज लाईट गेली होती. तर मी पाच सहा साड्या हे हातशिलाई केलेल्या आहेत, पिको आणि हातशिलाई करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे ब्लाऊज शिवून झाले ते त्याला हुक वगैरे लावून झालेले आहेत माझे. त्याच्यानंतर आता जवळजवळ रात्र झालेली आहे आणि घरातलं काम आवरून घेतलं. त्याच्यानंतर आता ब्लाऊज स्टिचिंगला घेतलेले आहे. तर ॲक्च्युली आज रात्रीचं रुटीन ठेवणार आहे, कारण ब्लाऊज आपले हे दोन दिवसात व्हायला पाहिजे. जवळजवळ सात आठ ब्लाऊज आहे. तर इथे आपण टिचिंगला सुरुवात क म्हणजे केलेली आहे. आता जस्ट म्हणजे पंधरा मिनिट झालेले आहे, लाईट आलेली आहे. ॲक्च्युली मी ब्लाऊज इथे कट करून ठेवलेले आहेत. तर जवळजवळ मी पाच ब्लाऊज इथे कट केलेले आहेत. तर इथे शक्य झालं तर आपण इथे दोन किंवा तीन ब्लाऊज काढण्याचा, तीन तर नाही परंतु दोन ब्लाऊज तरी आपले हे आज शिवून व्हायला पाहिजे आत्ता रात्रीच्या. तर एक जे ब्लाऊज आहे आता टीच करायला घेतलं त्याची पफ sleeves आहे आणि त्याच्यानंतर बोटनेकचं बॅक साईडला नेक घ्या घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर फ्रंट बाजू ओपन आहे. तर याची कटिंग मला दाखवायची होती परंतु दिवसभर लाईट नव्हती, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही, कारण मोबाईलला रेंज म्हणजे चार्जिंग पण नव्हती. त्याच्यानंतर हा सिम्पल नेक शिवायचा आहे आणि हा दुसरा पण आहे तो पण सिम्पलच आहे आणि हा जो आहे तो फोर टक्समध्ये आहे आणि हे बाकीचे आहे ते प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि याची पण लॉंग sleeves आहे. तर आपले हे हरतालिकेचेच ब्लाऊज आपण इथे टीच करायला घेणार आहोत. तर जे मला आता टीच म्हणजे शक्य होईल तितके मी इथे तीन ब्लाऊज घेतलेले आहेत. तर आणि बाकीचे आपण तिकडे टेबलवरती ठेवलेले आहेत. तर बघा मी रात्रीच्या टीचिंग करत नाही, परंतु आज आपलं इथे मला पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे मी आज रात्रीच्या इथे टीचिंग करणार आहे. तर तुमच्यासोबत सुद्धा असं होत असेल कधी कधी आपल्याला अर्जंट ब्लाऊज शिवायचे असतात आणि आपण अर्जंट ब्लाऊज शिवायचे असतात, मध्येच लाईट वगैरे किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतो. तर माझ्यासोबत पण आज असंच झालेलं आहे. तर आता इथे आपण मी अस्तर वगैरे इथे जोडून घेतलेले आहे आणि आता एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून इथे प्रिन्सेसचा फ्रंट साईडचा पार्ट मी इथे जोडते आहे. तर हा प्रिन्सेसचा पार्ट आपला इथे एका बाजूचं शिवून झालेला आहे. Boatneck blouse आहे आपला.
मम्मी, त्याच्यात फ्रॅक्शन बी आले.
हम्म.
दुसरं आहे ना हे, त्याच्यात फ्रॅक्शन बी आले.
आता इथे आपली जी sleeves आहे ती sleeves जोडून घेणार आहोत आणि sleeves आपल्याला इथे आहे ना पफ sleeves शिवायची आहे. तर ही तुम्ही बघू शकता, फक्त इथे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ज्यांना पण पफ sleeves शिकायचे असेल तर त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. सेम तीच पद्धत आहे आपली, कोणतीच म्हणजे वेगळी पद्धत असं नाही आहे. मागे जे हरतालिकेचं मी तुम्हाला दोन दोन तीन दिवसाचं नियोजन दाखवलं होतं ते ब्लाऊज आपले कंप्लीट करून मी दोन तीन दिवसात करून दिलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे दोन दिवसाचं टार्गेट आहे, म्हणजे आपल्याकडे दोन दिवसाचे हे तीन चार पाच सहा ब्लाऊज मला टीच करायचे आहेत. तर आज दिवसभर लाईट नसल्यामुळे मी काही स्टिच केलं नाही, साड्या तेवढ्या केल्या आणि साड्या मला रात्रीच्या करा करायच्या होत्या हात शिलाई, परंतु ते मी दिवसा केल्या. लाईट नसल्यामुळे जे बारीक सारीक बिना मशीनवरचे जे कामं होते ते मी आता करून घेतले, म्हणजे दिवसा केलेत. आणि तरी पण केव्हाच काम झालं माझं आणि लाईटची वाट बघता बघता रात्र झाली आणि आता लाईट आली. तर इथे मी काय केलं, आता मी सर्व बॉबिन सर्वात पहिल्यांदा लाईट आल्यानंतर भरून घेतलेले आहेत. जे जे मला ब्लाऊज इथे टीच करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून पटकन धागा लावून आपल्याला इथे टीच करता येईल. आणि आता हे तीन दोन दिवसात आपले ब्लाऊज इथे रेडी व्हायला पाहिजे आणि मला सुद्धा इथे ब्लाऊज टीच करायचं आहे. तर माझ्यासाठी ब्लाऊज पीस आणलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज पीस मी आणलेला आहे साडीवरती. ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवलं होतं की नाही मला तितकं आठवत नाही, परंतु मी आता मागे आणलेला आहे. तर हा जवळजवळ मला तीनशे रुपये मीटरने भेटलेला आहे, म्हणजे ऐंशी सेंटीमीटर आणलेला आहे, तर ऐंशी सेंटीमीटर मला तीनशे रुपयाने दिला आहे. मीटर घ्यायला गेलं तर ते साडेतीनशेला वगैरे पडतं, त्याच्यामुळे मी हे फणा मोठा असल्यामुळं मी ते थोडंसं कमी आणलं. ॲक्च्युली हे कोणत्या पण साडीवर मॅच होईल अशा पद्धतीने कॉन्ट्रास्टमध्ये आणलेलं आहे. तर जी माझी साडी होती त्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना, तर ते ब्लाऊज खूप जुनं, म्हणजे साडी नवीच आहे, परंतु ते आधीचं ब्लाऊज दुसरीकडे शिवलेलं आहे, त्याच्यामुळे ते मग त्याच्यावरती मला हे शिवायचं आहे. तर ॲक्च्युली जे दुसरीकडे शिवलेले तेव्हा जे मी शिलाई काम करत नव्हती तेव्हाचं ते ब्लाऊज आहे, तर ते त्याची उंची पण कमी आहे. तर म्हटलं साडी घेतल्यापेक्षा आपण ब्लाऊजच नवीन घेऊया आणि साडी पण नवीनच आहे, पैठणी साडी आहे. तर ती पण साडी म्हणजे जास्त जास्त महागीची पण नाही, जास्त स्वस्त पण नाही, अशी दीड दोन हजाराच्या आसपास आहे. तर त्याच्यावरती हे ब्लाऊज मी आणलेले आहे, परंतु आज इतका गोंधळ झाला लाईटीमुळे, तर शक्यता कमी वाटते माझा ब्लाऊज शिवून होतो का नाही, कारण मला सुद्धा हरतालिकेसाठी घालण्यासाठी पाहिजे आहे. तर मी हा boatneck blouse आणि ह्या ब्लाऊजचा मला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, कटिंग आणि टिचिंगचा. तर एका ताईची कमेंट्स आली होती की ताई boatneck blouse शिवते, फ्रंट बाजू ओपन आणि बॅक साईड boatneck. तर त्याच्यावरतीच मला हा व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजे मी वेअरसुद्धा करून दाखवणार होती तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजलं असतं की जे कटिंग मी दाखवते ते परफेक्ट आहे आणि टिचिंग केल्यानंतर ब्लाऊज घालून दाखवणार होती. तर शक्य होईल तर व्हिडिओ बनवेल, नाही तर मग मला वेळ मिळाला तर ब्लाऊज पण शिवून होणार आहे असं आहे. तर बघूया कसा वेळ भेटतो त्याच्यावर डिपेंड आहे. तर त्या ताईची कमेंट्स आली होती की ब्लाऊज खूप छान बसतात, सर्व परफेक्ट येतं, परंतु पुढचा गळा आहे ना त्यांचा जो ओपन नेक असतो बोटनेकमध्ये तर तो थोडासा लूज पडतो. तर लूज का पडतो त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवणार होती, मग त्याच्यासाठी दुसरा पर्याय काय म्हणून तर मी त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवणार होती. परंतु आता बघूया कसं वेळ भेटतो आपल्याला, त्याच्यानुसार मी म्हणजे तुमच्याबरोबर तसं शेअर करणारच आहे. तर आधी मी रात्रीच्या पण ब्लाऊज स्टिच करायची, परंतु आता नाही करत मी. तर आज खूपच अर्जंट आहे, आता इतके अर्जंट घेऊन ठेवल्यानंतर ब्लाऊज आपल्याला तर द्यायलाच लागतील कोणत्या पण हालतमध्ये, त्याच्यामुळे मला रात्रीच्या ब्लाऊज शिवायलाच लागतील. लाईट जर राहिली असती तर मला ही वेळ आली नसती. पायावरती शिवण्यासाठी ना खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी पायावरती शक्यतो नाही शिवत. आता बाही पण आपण इथे ना जोडून घेणार आहोत, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून आणि लगेच पफ वगैरे इथे शिवून घेणार आहोत.
इथे आता जोडून झालेले आहे. तर वन बाय वन फ्रंट बाजूचा पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता sleeves पण इथे जोडून झालेली, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून लगेच ज्या प्लेट्स आहेत पफच्या आहेत ते आपल्याला इथे लगेच पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन आपल्याला नंतर बॅक साईडचा तयार केल्यानंतर लगेच जोडता येईल. जे नॉचेस लावलेल्या होत्या ते आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला पाच सहा तरी प्लेट्स पाडायचे आहेत. तर तुम्ही इथे सुईचा वगैरे वापर करू शकता. स्लीवचा सेंटर तुम्हाला इथे बघून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जवळून दिसत नसेल, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड आहे, तो नक्की बघा तुम्ही जर बघितला नसेल तर. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही आपली पफ्स इथे तयार झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी पफ sleeves आपली दिसणार आहे ती. तर वेअर केल्यानंतर ती इतकी सुंदर दिसणार आहे. तर पफ त्याला ॲटोमॅटिक बघा किती सुंदर आलेला आहे, फॅब्रिकसुद्धा तसा आहे, त्याच्यामुळे ती सुंदर अशी दिसणार आहे. तर ती घातल्यानंतर इथे शोल्डरला टाईट झाल्यानंतर ती अगदी परफेक्ट अशी दिसणार आहे. तर ह्या पद्धतीने पफ sleeves आपण इथे टिच करतोय. आता मेन मुद्दा म्हणजे पफ sleeves शिवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपला मुंडा असतो ना तो चेक करून बघायचा आहे. ओके, किंवा तुम्ही जे बॅक साईडचा पार्ट असतो ना त्याला लावून बघितलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. तर ते अशा पद्धतीने आपण इथे लावून बघितलं.
मम्मा, अरे मम्मी, हे काय आहे?
हम्म दीदी सांग त्याला.
हे काय आहे? काय ते ना पहिले ना फोर्टी आणि याच्याने ना हे करून घ्यायचं, डिव्हिजन करायचं. मग ना जो आन्सर आला ना त्यांनी टेनला प्लस करायचंय. टेन टेन ट्वेंटी, मग ट्वेंटी फोर्टी, ट्वेंटी फोर्टीचा किती होतं? ट्वेंटी ट्वेंटी वन जा समजलं? मी आले ट्वेंटी फोर जा किती होतात? ट्वेंटी फोर्टीचा सिक्स्टी. चौदा ट्वेंटी फोर झाला झिरो पडला four forty six. Which in the group not having the
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊज आपण राऊंड नेक हा कट केलेला आहे. तर तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, परत मी असा ब्लाऊज हा टीच केलेला आहे राऊंड शेपमध्ये. तर खूप सुंदर हा पण नेक दिसतो. तर हा सेम त्याच पद्धतीने आपण टीच करणार आहोत.
तर मैत्रिणींनो, इथे आता आपण दुसरा ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे. जो आपला ब्लाऊज आहे तो एक हा शिवून झालेला आहे, त्याला आपल्याला पायपिंग करायची, ती दोरी पायपिंग आपण दुसऱ्या मशीनवरती करणार आहोत. तर अशा पद्धतीने पफ sleeves याची खूप सुंदर अशी तयार झाली. जास्त पण पफ घेतलेला नाही, नॉर्मल असा आपण इथे पफ तयार केलेला आहे आणि सुंदर असा नेक आपण इथे याला आपण इथे बटन लावणार आहोत बॅक साईडला आणि राऊंड मध्ये नेक घेतलेला आहे. खूप सुंदर असा नेक तयार झालेला आहे. तर हा ब्लाऊज आपला स्टिच करून झाला आहे. आता आपण लगेच दुसरा ब्लाऊज इथे घेतलेला आहे. तर याचा जो sleeves आहे ती जोडून झालेली आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता four tuks blouse आहे. तर टक्स सुद्धा इथे मी शिवून घेतलेले आहेत. खूप सुंदर असा पफ आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पफ आलेला आहे आपला. तर दोन्ही बाजूचे पार्ट इथे मी तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जे आपलं पायपिंगचा कपडा आहे तो पण मी इथे कट करून घेतलेला आहे. पायपिंगच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पण मी इथे कट करून घेतल्या, जेणेकरून ते आपल्याला पटकन करता येतील. आणि इथे आपल्याला हुक आईसाठी पण पट्ट्या लगेच कट करून घेणार आहोत. तर ही गळ्याची जी पट्टी आहे तीच आपण इथे यूज करणार आहोत. आणि इथे बॅक साईडला आपल्याला हे बघा, बॅक साईडला आपल्याला हात शिलाईची पट्टी लावायची आहे. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणतात बॅक साईडला हात शिलाईची पट्टी नाही लावली तर चालतं का, आलट पलट केलं तर नाही, हात शिलाईची पट्टी लावायची, कारण सपोर्ट असतो आपल्या म्हणजे ब्लाऊजला. आणि त्याच्यामुळे काय होतं, हात शिलाईची पट्टी लावल्यामुळं आपला ब्लाऊज हा वरच्या बाजूने उचकत वगैरे नाही, छान असा पाठीला व्यवस्थित बसतो. त्याच्यामुळे तुम्हाला शक्यतो हात शिलाईची पट्टीच लावायची बॅक साईडला, अलट पलट नाही करायचं आहे. आणि अलट पलट केल्याने फिनिशिंग पण व्यवस्थित दिसत नाही, ब्लाऊज दिसायला एवढं खास दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो हात शिलाईची पट्टी खालच्या बाजूने लावायचं आहे. आता इथे बॅक साईडचा पट भाग मी जोडून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक इथे कट करून घेत आहे. बॅक साईडचा सिंपल असा आपला मटका गळा आहे. तर ऍक्च्युली बराच वेळ झाला, जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. जेवण वगैरे करून पुन्हा हे ब्लाऊज मी बाकीचं शिवून घेतलं, फ्रंट आणि sleeves पण इथे शिवून झाली होती माझी. आणि नंतर मग जेवण करायला गेले, जेवण वगैरे झालं, आता पुन्हा बसली. हा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला लगेच तो ब्लाऊज घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तीन ब्लाऊज आज कव्हर करणार आहोत रात्रीच. म्हणजे त्या तिन्ही ब्लाऊज कव्हर झाल्याशिवाय उद्याला आपल्याला ते तीन चार ब्लाऊज आहेत ते कव्हर होणार नाही, कारण रात्रीचा तर शक्यतो मी ब्लाऊज नाही शिवत आणि त्यात माझा पण ब्लाऊज मला टीच करायचा आहे, बघू कसं पॉसिबल होतं. आता इथे मी टकची मार्किंग करून घेत आहे. इथे मी हातशिलाईची पट्टी एक इंचाची घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा संपूर्ण ब्लाऊज इथे टीच करून झालेला आहे. तर आपले इथे दोन ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत. आता आपण तिसरा ब्लाऊज घेतलेला आहे, धागा पण माझा लावून झालेला आहे. तर इथे आपण आता तर सर्व मी इथे रॅकवरतीच ठेवून देत आहे आणि आता आपल्याला हा ब्लाऊज इथे टीच करून घ्यायचा आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने हा पण ब्लाऊज आपल्याला संपूर्ण ह्याच पद्धतीने टीच करायचा आहे. त्याला फक्त आपल्याला कॉन्ट्रास्ट जो खा साडीमध्ये कपडा आहे ना त्याच कलरचा आपल्याला इथे वांगी कलरची पायपिंग इथे करायची आहे. आणि खूप सुंदर अशी याची पण साडी आहे, साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये आहे. तर इथे सर्व प्रक सर्व पार्ट आपण इथे जोडून घेणार आहोत, अस्तर आणि मेन फॅब्रिक. त्याच्यानंतर तो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करून आणि इथे प्रिन्सेस कट आहे फ्रंट साईड पण आणि बॅक साईडला आपल्याला डीप गळा घ्यायचा आहे. तर इथे आपण सर्व पार्ट जोडून घेणार आहोत आणि बाही सुद्धा आपण इथे जी बाही आहे ती लॉंग आहे तर ती सुद्धा जोडून घेणार आहोत आणि हा सुद्धा ब्लाऊज आपण इथे आज कंप्लीट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे रात्रीचं आजचं रुटीन आहे, अशा पद्धतीने कंप्लीट केलं. शक्यतो रात्रीच्या कटिंग करते, परंतु आज उलट झालंय, दिवसा कटिंग केलं आणि रात्रीच्या इथे टीच करायला बसली आहे कारण लाईट नसल्यामुळे. तर मैत्रिणींनो इथे रात्री आपण जे ब्लाऊज स्टिच केले होते तर ते इथे तयार झालेले आहेत आपले, तुम्ही बघू शकता. रात्री आपण तीन ब्लाऊज इथे टीच केलेले आहेत. तर लास्टचा जो ब्लाऊज स्टिचिंग करताना मी व्हिडिओ स्टॉप केला होता, तर बघू शकता तुम्ही हे ह्या पद्धतीने आपण इथे ब्लाऊज हा संपूर्ण रात्री टीच केला आणि त्याला पायपिंग सुद्धा रात्री लावली नव्हती, ती आता पायपिंग लावून घेतलेली. आणि पफ sleeves आहे, खूप सुंदर अशी sleeves झालेली आहे. आता मेन मुद्दा म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे की ब्लाऊज शिवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये फिनिशिंग जास्त येण्यासाठी काय करायचं, तर मी इथे प्रेस लावलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपल्याला प्रेस करून घ्यायचे, प्रत्येक ब्लाऊज मी इथे प्रेस करून घेते. तर हा सुद्धा ब्लाऊज आहे तो डीप नेक आहे, त्याला कॅनव्हास आतमधून लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लॉंग sleeves आहे, तर ह्या पद्धतीने sleeves ला वगैरे बॅक साईडला मी इथे प्रेस करून घेतलेला आहे. फ्रंट साईड आपलं बाकी अजून प्रेस करायचं आहे. खूप सुंदर असा नेक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे प्रेस करून घ्यायचं आहे.
तर इथे हा Blouse आपला व्यवस्थित प्रेस करून घेतला आहे. तर मैत्रिणींनो, कमी Blouse शिवायचे परंतु त्याला परफेक्ट असे फिनिशिंग द्यायची आपल्याला आणि प्रॉपर असा आपल्याला Blouse हा रेडी करून द्यायचा आहे. तर इथे मी ह्या पद्धतीने Blouse स्टिच करते. तर बऱ्याच वेळा म्हणजे काय होतं ना, आपण Blouse पटापट शिवतो परंतु फिनिशिंग द्यायचं विसरून जातो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, कस्टमर जे आपल्याकडे Blouse टाकतात त्यावेळेस फिनिशिंग बघूनच टाकतात आणि आपल्याला जे फिनिशिंग द्यायचं आहे कस्टमरला ते अगदी शंभर टक्के इथे आपल्याला फिनिशिंग द्यायचं आहे. पायपिंग इथे लावून झाल्यानंतर मी प्रेस करून घेते आणि त्याच्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित फोल्ड, आता मी इथे वरती वगैरे अडकवत नाही कारण मी ती सोय केलेली नाहीये, तर मी डायरेक्ट अशा पद्धतीने फोल्ड करून आणि ते कस्टमरचे प्रत्येकाचे ठेवत असते. तर आज शेवटचा दिवस आहे, उद्या हरतालिका आहे, तर अजून आपले तीन Blouse इथे टीच करायचे बाकी आहेत, तर ते पण मी टीच करायला घेणार आहे. तर इथे सुंदर असा आपला हा नेक, तर इथे सुंदर असा आपला हा Blouse इथे टीच करून झालेला आहे. तो आता मी फोल्ड करून व्यवस्थित घडी करून ठेवते, म्हणजे जास्त पण घडी करायची नाही, नाहीतर आपली जी प्रेस केलेली इस्त्री आहे ती त्याच्या खराब होणार, त्याच्यामुळे ती व्यवस्थित आपल्याला ह्या पद्धतीने मी घड्या करून ठेवत असते. हे बघा या पद्धतीने. तर हे आपल्याला कस्टमरला द्यायचं आहे आता, तर ते मी अशा पद्धतीने साडीवरतीच ठेवते. साडी पिको फॉल झालेली आहे आपली, तर ह्या साड्या आपल्याला पिको फॉल करायच्या आहेत, ते मी साईडला ठेवून घेत आहे. आता हा Blouse आहे, याला पण आपण प्रेस करून घेणार आहोत. प्रेस करण्याचं तात्पर्य म्हणजे असं असतो की जी आपली पायपिंग वगैरे असते ती व्यवस्थित बसते आणि Blouse सुद्धा फिनिशिंग मध्ये नेक दिसतो, त्याच्यासाठी आपल्याला प्रेस करायचं आहे. आणि sleeves सुद्धा तर खूप सुंदर sleeves झालेली आहे, तर हे पण आपल्याला द्यायचं आहे. तर हे पण मी इथे फोल्ड करून ठेवते. जास्त घडी करायची नाही, फक्त आपल्याला दोन घड्या करायच्या आहेत इथे, स्लीवची एक आणि ब्लाऊजची एक. तर हे रेग्युलरचं मागचंच Blouse आहे, ते द्यायचं बाकी आहे, तर ते पण देते मी आता. कस्टमरचं आहे, ते कधीच शिवून ठेवलेलं होतं परंतु ते दिलं नव्हतं, फिटिंगसाठी ठेवलं होतं, तर ते पण आणि त्याचे लटकन पण बाकी होते म्हणून ते ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे पण Blouse आपल्याला द्यायचे आहेत. हा पण Blouse सेम आहे, तो वरचा जो पिंक कलरचा आपण शिवलेला आहे अबोली कलरचा तसाच सेम आहे. सुंदर असा नेक आपला इथे हा पण बोटनेक मध्ये घेतलेला आहे, खूप सुंदर असा तयार झालेला आहे. तर याला सुद्धा थोडीशी हलकीशी अशी आपल्याला प्रेस करून घ्यायचंय. तर हा पण Blouse आपला रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हा सिंपल असा नेक आहे, ही पण साडी खूप सुंदर आहे, याला पायपिंग मी केलेली नाहीये, तर याला जे फॅब्रिक आहे त्याचीच पायपिंग केलेली आहे आणि कटोरी Blouse मध्ये आहे हे. तर कटोरीचा शेप सुद्धा खूप सुंदर आलेला आहे.
तर हा फॅब्रिक आहे, तर याला इस्त्री करायला जमणार नाही, कारण याचं फॅब्रिक आहे ते ऑर्गन्झा टाईपमध्ये आहे आणि भीती वाटते, त्याच्यामुळे हे नाही करणार आहे मी. हे जसंच्या तसं आपण ठेवून घेणार आहोत आणि हे बॅक बाकीचे हे झालेलं आहे, तर हे आपण जसंच्या तसं इथे ठेवून घेणार आहोत. जे ऑर्गन्झा फॅब्रिक आहे ते नाही ठेव करायचं आहे आपल्याला, नाहीतर जळण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपले संपूर्ण ब्लाऊज इथे जे बाकीचे झाले, बाकीचे कस्टमर घेऊन गेलेले आहेत, बरेच ब्लाऊज गेलेले आहेत आपले आणि वन बाय वन जसे जसे शिवले, आता हे आज संध्याकाळपर्यंत हे पण टोटल ब्लाऊज जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर हे सकाळी ब्लाऊज मी आता त्याचे अस्तर वगैरे आणलेले आहेत आणि ते तुम्हाला दाखवते इथे. तर हे अस्तर वगैरे आता आणले आणि हे माझ्याकडे काल ब्लाऊज आलेले आहेत हे अर्जंटमध्ये, नाहीतर मला घ्यायचे नव्हते हे, परंतु नेहमीचं कस्टमर आपल्याकडे येतं आणि मग नाराज पण करून चालत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हे आपल्याला दोन ब्लाऊज अजून टीच करायचे बाकी आहेत. तर त्यांचं ऑलरेडीचं मेजरमेंट आहे, परंतु आपल्याला परत मेजरमेंट काढायचं आहे. तर हे ब्लाऊज आपल्याला हा पण बोटनेकमध्ये आहे खालचा आणि हा वरचा सिंपल आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही ब्लाऊज, याचा पण नेक खूप सुंदर आहे, तो तो आपण टीच करणार आहोत. आणि त्याची पण जी पफ sleeves आहे अबोली कलरचे ब्लाऊजचं दाखवलं होतं त्या पद्धतीनेच आपल्याला इथे टीच करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं आजचं हे दोन ब्लाऊज आणि माझं एक ब्लाऊज आहे ते काल दाखवलं होतं तुम्हाला. तर वेळ भेटला तर त्याच्यातून आता सध्या दोन वाजून गेलेले आहेत. तर बघूया आपण कसं मला टाइम भेटला त्यानुसार मी माझं ब्लाऊज स्टिच करेल, नाहीतर मग बघेल दुसरी साडी घालेल मी. तर अशा पद्धतीने आपलं हे रुटीन होतं रात्रीचं, ते मी तुम्हाला दाखवलं आता प्रेस करून. ज्या ज्या कस्टमरचं द्यायचं होतं ते ते मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तर आजच्यासाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.